आज घाटंग्री लमान तांड्यामध्ये होळीचे होळीवंदनच्या दिवशी आम्ही सर्वांचे आनंदात सहभागी झालो. खूप मनापासून आनंद झाला. आपल्याला माहीत असेल की काय मी सांगू इच्छितो की भारताची जे विविधता आहे ती पूर्ण युरोपपासून तर आपल्या धाराशिव जिल्ह्यापर्यंत आहे. आज ज्या लमान तांड्यावर आपण उभे आहोत हा समाज इथून पूर्ण युरोपपर्यंत, रोमानियापर्यंत पसरलेला आहे आणि ती संस्कृती आज आपण आपल्या भारतात सुद्धा बघतोय आणि हेच फ्रान्स आणि रोमानियामध्ये पण आहे. आणि ह्या सर्वांना आपण भारताचे मध्ये एक करतोय, ते भारताचं वैशिष्ट्य आहे. तर होळीसारखे कुठल्याही फेस्टिवलला जेव्हा आपण साजरा करतो तर त्याच्या मागे खूप मोठा एक आपले प्राचीन काळातून आलेला सिद्धांत असतो, शिकवणी असते. त्याच्यामध्ये आपला जे काही वैर आहे एकामेकाशी ते विसरून सर्व समाजाला एक होऊन पुढे जायचा असतो. तर काल आपण होळीमध्ये सगळं जे काय आपल्या मनातले द्वेष होते जाळून टाकले आणि आज एकदम स्वच्छ मनाने पूर्ण नवीन जीवनाकडे प्रवेश करतोय. ही वसंत ऋतू सुद्धा आहे जिथे प्रत्येक वृक्षाला नवीन फुलं येतात. त्याच प्रकारे होळीच्या रंगातून आज आपण आपल्या देशाला विविधतामध्ये विकसित देश म्हणून करू शकतो. तर आज ह्या घाटंग्री लमान दांडेचे सगळे नागरिकांनी आमच्या सर्वांचं स्वागत केला, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि अशाच प्रकारचे विविध जे आपले फेस्टिवल्स आहेत, तर त्या त्याच्यातून खूप मोठ्या प्रमाणावर भारताची जे कल्चरल डायव्हर्सिटी आहे, पारंपरिक विविधता आहे, ती आपण टुरिझमसाठी, बाहेरच्या पर्यटकांसाठी, आपल्या देशाचे धाराशिवच्या विकासासाठी त्याचा खूप मोठा उपयोग होऊ शकतो. धन्यवाद.
सर, तुम्ही लोकसभेमध्ये जाताय
तर धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या तीन वर्षापासून क्षमता विकास आयोगाच्या माध्यमातून आम्ही मिशन कर्मयोगी इथे राबवलं. नंतर मित्राच्या मार्गातून आम्ही महिला बचत गट, शेतकरी संघटनचे जे उत्पादक कंपनी त्यांचा विकास केला. त्यातून ही चर्चा सुरू झाली. अजून तरी खासदारसाठी उभा राहण्याबद्दल कुठलाही निर्णय नाही आहे. पण धाराशिव जिल्ह्यामध्ये मी माझी कर्मभूमी आहे, इथे भूकंपात मी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे इथे विकासाच्या कामाला माझा नेहमीचा सहकार्य लागेल. आणि याच्या पूर्वीसुद्धा, आज नाही, आठ दहा वर्षापूर्वीपासून आम्ही इथे जलयुक्त शिवारमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कामं केलेली आहेत.
तुम्ही मागणी केली, भेटीगाठी झाली,
भेटीगाठी तर झालेल्याच त्या या विकासाच्या संदर्भात, पण अजून अजून कुठलाही निर्णय नाही या विषयावर.
इच्छुक आहात आपण?
बघू काय होतं आता, ते आपल्याला कृष्णा आणि ह्याच्या हातावर सोडलं पाहिजे. जे काय आपल्याला भविष्यात होईल त्याप्रमाणे.
तुमचं नाव भारतीय जनता पार्टीला असेल की राष्ट्रवादीला, दोन्हीकडून आपलं नाव
<laughs> इतक्यात आपल्याला त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
तुम्ही लढव लढवणार आहात, तुम्ही इच्छुक आहात?
<laughs> या विषयावर आता एक एक प्रायोगिक उपक्रम बनून आम्ही मित्रा ही जे नीती आयोगाच्या धर्तीवर संस्था आहे त्याच्या माध्यमातून धाराशिव इथला पंचवीस वर्षाचा स्ट्रॅटेजिक आराखडा तयार केला. तर ते आराखडा तयार करत असताना मोदीजींची जी कल्पना आहे की भारत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित देश होईल, तर आणि त्या त्या देशात आपले धाराशिवचा सुद्धा सिंहाचा वाटा असावा, असं प्रकारचं नियोजन आपण तयार केलेलं आहे. तर हे तयार करताना आज धाराशिवचा दरडोई उत्पन्न महाराष्ट्राचे सरासरीपेक्षा निम्म्यापेक्षा कमी आहे. तर ह्याच्यासाठी अठरा ते वीस टक्के दरवर्षी आपला धाराशिव जिल्ह्याचा उत्पन्न वाढला तरच आपण राज्याचे सरासरीला पोहोचू शकतो. तर हे करण्याकरता काय केलं पाहिजे नेमके? तर पहिला आपण धाराशिव जिल्ह्याचे रिसोर्सेस काय आहेत, संसाधन काय आहेत, त्याच्यावर अभ्यास केला पाहिजे. तर त्याच्यात आपला सर्वात मोठा आहे सूर्य आणि जमीन जे उपलब्ध आहे. तर ह्या ह्यामध्ये आपल्याला सोलार ऊर्जा करता येते, सोलारवर आधारित उद्योग करता येतात. इथे आपल्याला टेक्स्टाईलसाठी जमीन आपण घेतलेली आहे. तर साधा कापूसचे आधारित टेक्स्टाईलच्या ऐवजी इंजिनिअरिंग टेक्स्टाईल ज्याची मागणी खूप आहे कृषी क्षेत्रात, रस्त्याच्या माध्यमात, तर त्याची आपण बैठकसुद्धा घेतली आणि मोठे उद्योजक इथे यायला तयारी आहे. ह्याच्यात एक चांगली गोष्ट अशी आहे की आपलेच जिल्ह्यामध्ये किंवा आपले मतदारसंघात रेल्वेची फॅक्टरी येत आहे. तर ही रेल्वेची फॅक्टरी, कोच फॅक्टरीचे जे सीट कव्हर्स असतात त्याला इंजिनिअरिंग टेक्स्टाईल लागतात, ज्याला आपण टेक्निकल टेक्स्टाईल म्हणतो, कारण त्याला कापड लागत नाही जेव्हा का सीट कव्हर आहे. तर त्या सीट कव्हर्सची उत्पादन आपले धाराशिवला व्हावा याच्यासाठी आपण तडजोड करत आहोत त्या कोच कंपनीच्या सोबत आणि जे खाजगी टेक्नाईल टेक्स टेक्निकल टेक्स्टाईल तयार करतात. हा पहिला मुद्दा झाला. दुसरा, आपला ॲनिमल हजबंडरी म्हणजे आपले पशु संवर्धनचा खूप मोठा प्रसिद्ध आहे आपला जिल्हा. त्याच्यामध्ये गोट फार्मिंग, आपली शेळी मेंढीचा जे पालन आहे ते खूप जगप्रसिद्ध आहे. तर त्याच्यावर सुद्धा आधारित आम्ही सौदी अरेबिया आणि मिडल ईस्टमध्ये जे कंपनीज आहेत लुलू ग्रुपचे, तर त्यांच्याशी चर्चा करून त्यांचासुद्धा इथे पूर्ण प्रोसेसिंग प्लांट होऊ शकतो. आणि तिसरा विषय असा आहे की जास्तीत जास्त मुलांना रोजगार मिळाला पाहिजे. तर यावर आम्ही इस्रायल आणि बरेचसे असे देश आहेत, जर्मनी, फ्रान्स, त्याची बैठकं घेतले तर त्यांना जवळपास एक एक लाख मुलं दरवर्षी लागतात जे बांधकामामध्ये कौशल्य आहे, ज्यांना मेकॅनिक्स मध्ये आहे, ऑटोमोबाईल मेकॅनिकलमध्ये आहेत. तर त्याच्या स्किलिंग सेंटरसुद्धा सुरुवात आपण केलेली आहे तेरणा कॉलेजमध्ये आणि हे मोठ्या प्रमाणावर करायचा उद्देश आहे. किल्लारीमध्ये जे कन्स्ट्रक्शन सेंटर आहे त्याच्यातून जवळपास दहा हजार मुलांना आपल्याला रोजगार चांगले उत्पन्नाची जगात मिळू शकते. आज आपल्याला नवीन जे विषय आहे की धाराशिव जिल्हा असू द्या किंवा कुठला असू द्या, आपली सर्वात मोठी संसाधन आहे आपला युवक वर्ग. तर ह्या युवक वर्गाला हाताला काम कसं देता येईल? भारतापेक्षा जास्त आता मागणी आपल्या युवकांची युरोप आणि जपान आणि जर्मनीमध्ये आहे. तर ती भाषा शिकून त्यांना तिथे त्या कौशल्य प्रदान करून देणं तर सहजपणे करता येईल आपल्याला, याची सुरुवात आपण करत आहोत. तर अशा पद्धतीचा आपला विजन आहे की आपल्या स्वप्नातला धाराशिव कसा असेल की पूर्ण ग्लोबली कनेक्टेड धाराशिव असेल, त्यामध्ये आपलेच मुलं बाहेर जिथे जिथे ज्या कौशल्याची आवश्यकता तिथे काम करू शकतील. पिण्याच्या पाणीचा आणि सिंचनाच्या पाणीचा खूप मोठा प्रश्न आहे. तर ह्यावर सुद्धा गेल्या पाच वर्षापासून आम्ही काम करत आहोत. ज्यावेळी फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तर खूप मोठा पूर आला होता कोल्हापूरला, तर मी स्वतः गेलो होतो तिथे. तर त्यावेळी लक्षात आलं की पुरामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर टी एम सी पाणी सरप्लस होतो. तो तो पाणी ना कर्नाटकच्या वाट्यातला नाही आहे, आंध्राच्या वाट्यातला नाही आहे, महाराष्ट्राच्या वाट्यातला, तो फक्त सरळ समुद्रात जातो. तर त्या पाणीला इथे वळवण्याकरता खूप मोठ्या आधुनिक तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे. तर म्हणून आपण जपान, जागतिक बँक याचा प्रकल्प तयार झाला, मंजूर झाला, कॅबिनेटने मंजुरी दिली, त्याची टीमसुद्धा इथे येऊन गेली. पण हा काय धर हा काय प्रोजेक्ट एका दिवसात होणार नाही. जपाननी जेव्हा असं प्रोजेक्ट केला होता त्यांना दहा वर्ष लागले होते टोकियोमध्ये करायला, पण त्याचं नियोजन सुरू झालेलं आहे. निश्चितपणे आठ ते दहा वर्षात मोठ्या प्रमाणावर जो पुराचा पाणी आहे, जो कुणाच्या वाटेतला नाही, तो आपण ह्या दुष्काळग्रस्त भागात वळू शकतो. हे आपलं स्वप्न आहे.
पण या सर्व गोष्टी करत असताना आपल्याला लोकप्रतिनिधी व्हायला आवडेल का?
नाही, लोकप्रतिनिधीमुळे आपल्याला शक्ती निश्चित मिळेल हे कामं पूर्ण करण्याकरता, पण प्रशासकीय अधिकारी म्हणून आणि दुसरे मार्गाने पण करता येईल हेही तेवढं खरं आहे.
पण तुम्ही निवडणूक लढवणार आहात अशी एक चर्चा आहे.
ते आता चर्चा खरी होईल की नाही ते दोन तीन दिवसात समजेल.
पण आहे मागणी केली आपण.
मी मागणी नाही केली, पण जर तशी सूचना आली तर निश्चितपणे मी उभा राहील. झालं तुमचा विषय? <laughs>
हा.